काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गुटख्याची वाहतूक करणारं वाहन पकडून 8 लाखांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. राज्य शासनानं प्रतिबंध केलेल्या गुटख्याची वाहतूक करणारं पिकअप वाहन संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलिसांनी काही नागरिकांच्या मदतीनं पकडून एकास अटक केली आहे. तर त्याच्या ताब्यातून 8,22,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. ही कारवाई सोमवारी 5 मेला दुपारी करण्यात आली आहे. या प्रकरणी कॉन्स्टेबल सुभाष बोडखे यांच्या फिर्यादीवरून प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, वयवर्ष 39, राहणार रणखांब, तालुका संगमनेर याच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पिकअप क्रमांक MH 17 BY 8556 हिच्यामधून प्रतिबंधित गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती घारगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना मिळाली. त्यांनी वाहनाचा सिनेस्टाईल पाठलाग करत वाहन माहुली परिसरामध्ये पकडलं. कॉन्स्टेबल सुभाष बोडखे आणि प्रमोद गाडेकर हे देखील या ठिकाणी हजर झाले आणि हे वाहन त्यांनी पोलीस ठाण्यात आणलं. या वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये 3,37,000 रुपयांचा हिरा पान मसाला, 1760 पाकिटं, 84,480 रुपयांची सुगंधित तंबाखू, 1760 पाकिटं यांसह 4 लाख रुपये किमतीचं वाहन असा एकूण 8,22,400 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. त्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांना पोलिसांनी माहिती दिली असता त्यांनीही धाव घेत जप्त मुद्देमालाची तपासणी अहवाल तयार करत पंचनामा केलाय. याविषयीची अधिक माहिती अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांनी दिली आहे.
आज दिनांक 5 मे 2025 रोजी घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत माहुली फाट्याजवळ एक महिंद्रा पिकअप MH 17 BY 8556 या गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये साधारणपणे हिरा पान मसाला व रॉयल 717 तंबाखू असा एकूण 4,22,400 रुपयाचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा मिळून आला व तो विक्रेता, त्याचे नाव प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, राहणार रणखांब असे असून सदर प्रकरणी घारगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासणी करून पंचनामा बनवला आहे व पुढील फिर्यादीची प्रोसिजर पोलीस स्टेशन पोलीस शिपाई बोडखेदादा करत आहे.
दरम्यान पठार भागामध्ये रोजच अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू आहेत.
हे पुन्हा एकदा या घटनेवरून सिद्ध झालंय. दिवसाढवळ्या खुलेआम गुटखा तस्करी केली जाते. घारगाव, बोटा, साकूर परिसरामध्ये बेकायदा देशी विदेशी गावठी दारू, गांजा, मटका, गुटखा, जुगार, वाळू हे राजरोसपणे सुरू आहेत. हे सगळं कमी की काय म्हणून घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्येच देहविक्री व्यवसाय देखील सुरू असल्याचं बोललं जातंय. स्थानिक पोलीस त्याकडे कानाडोळा करत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. वरिष्ठांनी पथकं तयार करून कारवाई करावी अशी मागणीही केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.